नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर सर्व PDF पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, दिग्दर्शन हे मराठी मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले? बघा, दिग्दर्शन हे मराठी मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, दिग्दर्शन हे मराठी मासिक बाळशास्त्री जांभेकर यांनी ते सुरू केलेलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा विद्यार्थी मित्र, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी धर्मविवेचन हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक खालीलपैकी कोण आहेत? थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक खालीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, महात्मा ज्योतिबा फुले हे थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भंडारा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, भंडारा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, भंडारा हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. बघा प्रश्न क्रमांक 5 बघा, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम खालीलपैकी कोणाचे असते? बघा, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम खालीलपैकी कोणाचं काम असते? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला जाणारा हा प्रश्न आहे. बघा, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम हे जिल्हाधिकारी यांचं ते काम असते.
बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे जिप्समपासून प्रामुख्याने मिळवतात. प्रश्न क्रमांक सातवा बघा, कांद्यामध्ये अन्न हे पुढीलपैकी कोणत्या स्वरूपामध्ये साठवले जाते? कांद्यामध्ये अन्न हे पुढीलपैकी कोणत्या स्वरूपामध्ये साठवले जाते? बघा, कांद्यामध्ये अन्न. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कांद्यामधलं अन्न विद्यार्थी मित्रांनो कर्बोदके या स्वरूपामध्ये अन्न हे साठवले जाते. बघा, प्रश्न क्रमांक आठवा बघा, मानवा खालीलपैकी कोणता धातू मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळतो? बघा, खालीलपैकी कोणता या ठिकाणी बघा विद्यार्थी धातू आहे जो मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी आढळतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कॅल्शियम हा धातू मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त आढळणारा तो धातू आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, सौर ऊर्जा खालीलपैकी कशापासून उत्पन्न? सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? बघा, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, हायड्रोजनचे हेलियममध्ये रूपांतर झाल्यामुळे या ठिकाणी सौर ऊर्जा ही उत्पन्न होते. प्रश्न क्रमांक दहावा बघा, सर्वात कठीण वस्तू पुढीलपैकी कोणत्या? बघा, सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती वस्तू आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, हिरा ही वस्तू सर्वात अधिक कठीण वस्तू आहे. प्रश्न क्रमांक 11वा बघा, इन्सॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? इन्सॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्र, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. बघा, इन्सॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा हासन कर्नाटक राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12वा बघा, अरुंधती रॉय यांना खालीलपैकी कोणत्या कादंबरीसाठी त्यांना बघा बुकर पारितोषिक हे त्यांना प्राप्त झाले? बघा, अरुंधती रॉय यांना खालीलपैकी कोणत्या कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक हे त्यांना प्राप्त झाले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, the God of Small Thing या कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक त्यांना हे प्राप्त झाले होते. प्रश्न क्रमांक 13वा बघा, खासी ही आदिवासी जमात पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, खासी ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, आसाम आणि मेघालय राज्यामध्ये खासी ही जमाती प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक 14वा बघा, खालीलपैकी कोणता एक देश विद्यार्थी मित्रांनो सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा, खालीलपैकी कोणता एक देश विद्यार्थी मित्रांनो सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, इंडोनेशिया हा देश सार्क या संघटनेचा तो सदस्य देश नाही. सार्क या संघटनेमध्ये एकूण 8 राष्ट्र आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा दयानंद सरस्वती यांनी सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी बघा हुंडा प्रतिबंधक कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत झालेला? बघा हुंडा प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी संमत झालेला तो कायदा आहे? हुंडा प्रतिबंधक कायदा. बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर सन 1961 या वर्षी हुंडा प्रतिबंधक कायदा या ठिकाणी तो संमत झालेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला? बघा सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा विद्यार्थी, सुबोध रत्नाकर हा ग्रंथ सावित्रीबाई फुले यांनी सुबोध रत्नाकर हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 18वा बघा, पश्चिम घाटाच्या पश्चिमेला कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? पश्चिम घाटाच्या पश्चिमेला पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पश्चिम घाटाच्या पश्चिमेला प्रतिरोध या प्रकारचा पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक 19 बघा, खालीलपैकी कोणते शहर हे भारताचे मँचेस्टर शहर होय? बघा खालीलपैकी कोणते शहर विद्यार्थी मित्रांनो भारताचे मँचेस्टर शहर होय? तर अहमदाबाद. बघा अहमदाबाद हे भारताचं मँचेस्टर ते शहर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये पुढीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत समान नागरिक कायदा यांची तरतूद करण्यात? बघा भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमाच्या अंतर्गत समान नागरिक कायदा यांची तरतूद करण्यात आलेली आहे? बघा समान नागरिक कायदा बघा कलम 44 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अणुभट्ट्यामध्ये शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी कोणत्या दांड्याचा या ठिकाणी वापर करतात? प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारला जाणारा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा अणुभट्ट्यामध्ये शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी कोणत्या दांड्याचा वापर करतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कॅडमियमच्या दांड्या यांच्या ठिकाणी प्रामुख्याने उपयोग हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामध्ये सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र. बघा जगामध्ये सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र खालीलपैकी कोणतं क्षेत्र आहे? बघा जपान. विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, जपान या देशामध्ये सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात कोणत्या वर्षी? बघा भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा सन 1965 मध्ये भारतामध्ये हरित क्रांतीला ठिकाणी सुरुवात झाली होती. प्रश्न क्रमांक 24 बघा, सार्स हा रोग खालीलपैकी कशावर? बघा सार्स हा रोग खालीलपैकी कशावर परिणाम करतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सार्स हा रोग विद्यार्थी मित्रांनो श्वसन क्रियेवर तो परिणाम तो करत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक पुढीलपैकी. वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक खालीलपैकी कोणता घटक असतो? बघा वनस्पतीच्या वाढीसाठी विद्यार्थी मित्रांनो बघा नायट्रोजन हा घटक सर्वात महत्त्वाचा तो घटक असतो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वातावरणामध्ये तापमानाची वाढ पुढीलपैकी कोणत्या एका वायूमुळे? बघा वातावरणामध्ये बघा तापमानाची वाढ खालीलपैकी कोणत्या एका वायूमुळे होत असते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा वातावरणामध्ये बघा तापमानाची वाढ ही कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे वातावरणामध्ये तापमानाची वाढ ही होत असते. प्रश्न क्रमांक 27 बघा, ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं? बघा ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक आहे विद्यार्थी मित्रांनो जॉर्ज ऑरवेल यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, खालीलपैकी बघा भाषिक तत्वावर निर्माण झालेलं भारतामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी. बघा भाषिक तत्वावर निर्माण झालेलं भारतामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, भाषिक तत्वावर निर्माण झालेलं आंध्र प्रदेश हे देशामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, 20 कलमी कार्यक्रम या कार्यक्रमाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती? बघा 20 कलमी या कार्यक्रमाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती? बघा इंदिरा गांधी यांनी भारतामध्ये 20 कलमी योजना या कार्यक्रमाची सुरुवात त्यांनीही केली होती. प्रश्न क्रमांक 30 बघा, चांदोली हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा चांदोली हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, चांदोली हे अभयारण्य सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 31 बघा, पानशेत हे धरण पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो पानशेत हे धरण पुणे या जिल्ह्यामध्ये आहे आणि पानशेत हे धरण आंबी नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भुसावळ हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या भुसावळ हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? विद्यार्थी मित्रांनो भुसावळ हे शहर तापी नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान आंबोली हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बोरांसाठी प्रसिद्ध ठिकाण पुढीलपैकी, महाराष्ट्र राज्यामध्ये बोरांसाठी पुढीलपैकी कोणतं ठिकाण हे प्रसिद्ध? बोरांसाठी बघा बोरांसाठी मेहरून हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध असेल ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धर्मतर आणि राजापूरची खाडी. बघा धर्मतर आणि राजापूरची खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या खाडी आहेत? बघा रायगड या जिल्ह्यामधल्या त्या खाड्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एकलहरे औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प? एकलहरे औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प.
बघा, एकलहरे हा नाशिक या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाचं मुख्यालय हे पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 38 बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा हत्तीरोग संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या एका महाराष्ट्र राज्यामध्ये हत्तीरोग बघा हत्तीरोग संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, वर्धा या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 39 बघा, अलेप्पी हे भारतामधलं प्रमुख बंदर कोणत्या राज्यामध्ये? बघा, अलेप्पी हे भारतामधलं प्रमुख बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, अलेप्पी हे बंदर केरळ राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक 40 बघा, नेवेली हा दगडी कोळसा क्षेत्र पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नेवेली हा भारतामधलं एक प्रसिद्ध दगडी कोळसा क्षेत्र आहे, तर ते पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, नेवेली हे तामिळनाडू या राज्यामधलं ते दगडी कोळसा क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधलं सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर बघा उलर सरोवर आहे, तर ते सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, दाल आणि उलर हे सरोवर आहे बघा जम्मू काश्मीर या राज्यामधली ती बघा दाल आणि उलर हे सरोवर आहे जम्मू काश्मीर या राज्यामधली ती सरोवरे आहेत. बघा, पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये बघा इथे का बघा काय विचारले, भारतामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर बघा कोणता आहे? तर चिल्का हे भारतामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे, कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, चिल्का हे बघा भारतामधलं ओडिसा या राज्यामध्ये चिल्का हे भारतामधलं सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पश्चिम किनाऱ्यावरचं बघा ओखा हे बंदर बघा ओखा हे बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, ओखा हे बंदर गुजरात राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा राष्ट्रीय सद्भावना दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय सद्भावना दिवस कोणत्या एका दिवशी असतो? तर 20 ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय सद्भावना दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पारस हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? पारस औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, पारस हा अकोला या जिल्ह्यामधला औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, WHO म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, जिनिव्हा या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एका जीबीमध्ये एकूण किती MB असतात? एका जीबीमध्ये एकूण किती MB असतात? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, 1024 MB एका जीबीमध्ये एकूण MB असतात.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय संस्कृती कोशाचे संपादक असे खालीलपैकी बघा भारतीय संस्कृती कोशाचे संपादक खालीलपैकी कोण आहेत? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, पंडित महादेव शास्त्री जोशी हे बघा भारतीय संस्कृत कोशाच्या ठिकाणी संपादक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सॅमसंग ही कंपनी पुढीलपैकी कोणत्या देशाची? बघा सॅमसंग ही कंपनी कोणत्या देशाची कंपनी आहे? बघा दक्षिण कोरिया या देशाची सॅमसंग ही कंपनी आहे. प्रश्न क्रमांक 50 बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम 76 मध्ये पुढीलपैकी कोणत्या पदाची तरतूद करण्यात? बघा भारतीय राज्यघटनेच्या कलम बघा कलम 76 मध्ये कोणत्या पदाची तरतूद करण्यात आलेली आहे? बघा कलम 50 मध्ये अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 51 बघा, कर्नाटक राज्यामधली कंबाला ही शर्यत पुढीलपैकी कोणत्या प्राण्याशी संबंधित आहे? बघ कर्नाटक राज्यामध्ये कंबाला ही शर्यत कोणत्या प्राण्याशी संबंधित आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कंबाला ही शर्यत विद्यार्थी मित्रांनो म्हैस या प्राण्याशी ती संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 3 राहील, महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कालीसरार हा प्रकल्प बघा कालीसरार हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर जातो? बघा कालीसरार हा प्रकल्प कोणत्या नदीवर जातो? प्रकल्प कालीसरार. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, वाघ नदीवरचा तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक बघा 54 बघा, आंतरराष्ट्रीय जलदिन खालीलपैकी बघा आंतरराष्ट्रीय जलदिन पुढीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? आंतरराष्ट्रीय जलदिन बघा 22 मार्च या दिवशी आंतरराष्ट्रीय जलदिन असतो. प्रश्न क्रमांक 55 बघा, सन 1936 मध्ये भरलेल्या ग्रामीण भागामध्ये पहिलं अधिवेशन फैजपूर या ठिकाणी भरलं होतं, तर या फैजपूर या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. ग्रामीण भागामध्ये सन 1936 मध्ये राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन भरलं होतं, तर या अधिवेशनाचे अध्यक्ष बघा पंडित जवाहरलाल नेहरू या अधिवेशनाचे अध्यक्ष हे होते. प्रश्न क्रमांक 56 बघा, the turbulent year हे पुस्तक पुढीलपैकी कोणाचं? बघा टर्ब्युलंट इयर या पुस्तक पुढीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा प्रणव मुखर्जी यांचं the turbulent year या त्या नावाचं त्यांचं हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सिरोसिस हा रोग पुढीलपैकी कोणत्या अवयवाला होणारा तो? बघा सिरोसिस हा रोग पुढीलपैकी कोणत्या अवयवाला होणारा तो रोग आहे? सिरोसिस यकृत. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक 58 बघा, एक टाकी पहिल्या नळाने 6 तासामध्ये भरते आणि दुसऱ्या नळाने ती 12 तासामध्ये भरते, तर दोन्ही नळ एकाच वेळी चालू ठेवल्यास तर ती टाकी भरायला खालीलपैकी किती वेळ लागेल? बघा, एक टाकी आहे, पहिल्या नळाने बघा 6 तासामध्ये भरते आणि दुसऱ्या नळाने बघा 12 तासामध्ये भरते, पण दोन्ही नळ एकाच वेळी चालू ठेवल्यास तर ती टाकी बघा खालीलपैकी किती तासामध्ये भरेल? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जे 15,000 प्रश्नाची PDF, चालू घडामोडी, सराव पेपर, नोट्स सर्वांनी घ्यायला पाहिजे, कारण त्यामध्ये सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, कारण ते प्रश्न परीक्षेमध्ये पडू शकतात. याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे, त्यामुळे ते PDF सर्वांनीच घ्यायला पाहिजेत.